ठीक आहे, बघा आपल्याला पुढला चॅप्टर बघायचा आहे, तो म्हणजे कोणता आहे? विस्तार सूत्रे. आता विस्तार सूत्र म्हणजे काय, तर आपल्याला लक्षात ठेवायचं बैजिक क्रिया येतात, बहुपदी येतात, त्यांचा आपल्याला काय करायचं आहे? विस्तार. तर लक्षात ठेवायचं याच्या अगोदर तुम्ही शिकलेला एक विस्तार आहे, म्हणजे तुम्हाला काही विस्तार माहीत असावेत आणि ते आपण पहिल्यांदा विचारात घेऊया. तर इथं बघा काही विस्तार आपल्याला जे मिळतात ते कोणते कोणते आहेत. तर पहिला विस्तार ए अधिक बी कंसाचा वर्ग. तर ए अधिक बी कंसाचा वर्ग काय तो सांगा, पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे ए चा वर्ग अधिक दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट म्हणजे ए गुणिले बी ची दुप्पट आणि काय येणार अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. बघा हे व्यवस्थित लक्षात ठेवा, ह्याला काय म्हणणार आपण? पहिले पद, पहिले पद, त्याच्यानंतर ह्याला काय म्हणायचं? दुसरे पद, दुसरे पद. आणि ह्याचा विस्तार कसा असतो तर लक्षात ठेवायचं कसा बघा, पहिल्या पदाचा पहिले पद त्याचा काय येणार वर्ग अधिक काय येणार रे दुप्पट. दुप्पट कशाची? दुप्पट म्हणजे दोन गुणिले पहिले पद, ओके, पहिले पद गुणिले काय येणार दुसरे पद, म्हणजे दोघांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक काय तर दुसरे पद, दुसरे पद त्याचा काय येणार वर्ग. असे आपल्याला काय मिळतं, ह्याचं विस्तार सूत्र मिळतं. दुसरं ह्याच्यातलं विस्तार सूत्र आहे ते म्हणजेच कोणतं, ए वजा बी चा वर्ग, ए वजा बी चा वर्ग. तर ए वजा बी चा वर्ग कसा येतो, सेम येतो, पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. म्हणून बघा ए चा वर्ग वजा 2ab अधिक बी चा वर्ग. चेंज काय झाला, इथं जर अधिक असेल तर इथं अधिक येतंय, इथं वजा असेल तर इथं वजा येते, इकडं वजा येत नाही, आहे तसं जातंय. हे झालं दुसरं विस्तार पद. तिसरं, त्यानंतर विस्तार सूत्र, त्याच्यानंतर आपल्याला येतं ए अधिक बी एका कंसात गुणिले ए वजा बी, या दोघांचा गुणाकार काय येतो, ए वर्ग वजा बी वर्ग, ए वर्ग वजा बी वर्ग. म्हणजे बघा एका कंसात असेल ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात काय असेल ए वजा बी, तर असं असेल तर त्यांचा गुणाकार काय येतो ए वर्ग वजा बी वर्ग. ओके, तर याच्यावरून आपण आता काय करूया, काही गणित सोडवूया आणि मग पुढे जाऊ आपण की बाबा कशा पद्धतीनं येतं. तर इथं उदाहरणार्थ x अधिक 2y कंसाचा वर्ग असं जर तुम्हाला सांगितलं तर काय होणार रे, पहिल्यांदा पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे कशाचा वर्ग होणार, x चा वर्ग अधिक दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट. आता पहिल्यांदा दोन पद कोणती सांगा रे, x आणि दुसरं कोणतं आहे 2y.
ठीक आहे, म्हणून बघा दुप्पट म्हटल्यानंतर 2 गुणिले, आपण पहिल्यांदा साधं साधं करूया. ठीक आहे, म्हणजे जर असं वाढू दे, काय प्रश्न नाही. पहिलं पद कोणतं? एक्स गुणिले दुसरं पद कोणतं? 2y. बघा दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट, दुप्पट म्हणजे काय? 2 न गुणणं. अधिक काय होणार रे? दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे काय येणार? 2y चा वर्ग. आता व्यवस्थित सगळा गुणाकार करून घेऊया. एक्स वर्ग अधिक इथे काय येणार रे? 2 गुणिले 2 म्हणजे किती ना? 4 आणि एक्स गुणिले वाय एक्स वाय. त्यानंतर अधिक ह्याचा वर्ग, ह्याचा वर्ग म्हणजे कशाचा वर्ग होणार रे? 2 चा वर्ग आणि y चा वर्ग. 2 चा वर्ग किती? 4, 4y चा वर्ग. हे झालं तुमचं काय ह्याचा विस्तार. बघा हा हे झालं एक गणित. दुसरा पण गणित घेऊया इथं. 3x अधिक 4y चा वर्ग. हा सांगा बघूया आता कसं होणार. पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे कशाचा होणार? 3x चा वर्ग अधिक दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट म्हणजे 2, त्यानंतर काय येणार? 3x गुणिले 4y, बरोबर का? अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे 4y चा वर्ग. हा आता मला सांगा इथं काय मिळणार? 3x चा वर्ग म्हणजे काय ना 3 चा पण वर्ग करायचा म्हणजे 3 चा वर्ग किती येणार? 9, 9x वर्ग अधिक इथं काय येणार बघा, पहिल्यांदा अंकांचा गुणाकार करा. बे त्रिक 6, साइन चौक 24, 24 आणि त्याला पुढे काय येणार? xy अधिक इथं 4 चा वर्ग 16 आणि y चा वर्ग. बघा हे आपल्याला काय मिळेल, या पद्धतीने त्याचा विस्तार मिळेल. त्यानंतर तिसरं गणित घेतो मी इथं. 4a अधिक 5b कंसाचा वर्ग. हा सांगा काय येणार आता? पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे 4a चा वर्ग बरोबर अधिक
अधिक 2
गुणिले 4a गुणिले 5b अधिक 5b चा वर्ग.
5
सांगा आता सगळं. 4a चा वर्ग किती होणार? 16a चा वर्ग अधिक, पहिल्यांदा अंकांचा गुणाकार करा, किती येणार?
40 40
4 4 दुनी 8, किंवा कुणी असं करेल 5 चौक 20 आणि 20 दुनी 40, 40 a b अधिक काय येणार?
5
25 b चा वर्ग. झालं बघा, ह्याचं पण आपल्याला विस्तार मिळाला. ठीक आहे, अजून आपण घेऊया चौथं गणित घेतो मी इथं. 4x वजा 3y कंसाचा वर्ग. सांगा आता कसं येणार?
4
4x चा वर्ग. आता मध्ये वजा चिन्ह आहे म्हटल्यानंतर काय ना वजा दुप्पट, कशाची दुप्पट? 2 गुणिले 4x गुणिले 3y अधिक 3y चा वर्ग. सांगा आता 16x चा वर्ग वजा, पहिल्यांदा अंकांचा गुणाकार करायचा, 4 त्रिकम 12, 12 दुनी 24, 24 xy अधिक काय होणार 9y चा वर्ग. झालं, हे त्याचा विस्तार झाला. पाचवा आपण घेऊया, 5a वजा 7b कंसाचा वर्ग. सांगा आता
5
5a चा वर्ग वजा 2 गुणिले 5a गुणिले
7 बी 7 बी चा
अधिक वर्ग. ओके, हा वर्ग सांगा 25
25 ए चा वर्ग 2
वजा, हा गुणाकार करायचा डायरेक्ट आता, 5 दुनी 10, 10 साते 70, 70 AB. हा
अधिक 49 बी चा वर्ग.
ओके ठीक आहे. त्यानंतर सहावं गणित घेऊया आपण, x वजा 4y कंसाचा वर्ग. सांगा
यक्स वर्ग
वर्ग वजा 2 गुणिले x गुणिले 4y अधिक 4y चा वर्ग. सांगा आता पूर्ण. हा x वर्ग वजा 8xy अधिक
16
y चा वर्ग झालं. त्यानंतर आता पुढला प्रकार घेऊया, सातवं गणित घेऊया आपण, 4x अधिक 5y गुणिले 4x वजा 5y. सांगा बघूया आता काय होणार. बघा आता त्याच्यासाठी आपला तिसरा नियम येणार. एका कंसात जर a अधिक b असेल आणि दुसऱ्या कंसात a वजा b असेल तर काय होतंय, a चा वर्ग वजा b चा वर्ग. मग आता बघा इथं कोण a म्हणजे कोण असणार आहे रे, 4x आणि b म्हणजे कोण असणार आहे 5y. बघा हे कोणासारखं दिसतंय रे, a अधिक b आणि हे कशासारखं दिसतंय a वजा b. बघा a च्या ठिकाणी कोण आहे 4x, इथं पण a च्या ठिकाणी कोण आहे 4x, b च्या ठिकाणी कोण आहे 5y, b च्या ठिकाणी कोण आहे 5y. म्हटल्यानंतर इथं आपण काय लिहितो रे, a चा वर्ग वजा b चा वर्ग. मग आता ह्याचं कसं होणार सांगा, 4x चा वर्ग वजा 5y चा वर्ग. ठीक आहे, मी आता हे काढून टाकतो, हे आपल्याला काही गरजेचं नाही, हे आपण सूत्र अगोदरच बघून ठेवलंय. ठीक आहे, आणि इथं आता आपण फक्त वर्ग करून घ्यायचा. सांगा याचा वर्ग 16 एक्स वर्ग वजा 25 वाय चा वर्ग.
25.
तसंच आपण आता आठवं गणित लिहूया. ए वजा 3 बी आणि ए अधिक 3 बी. उलट सुलट जरी असलं तरी काय प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे. इथं काय मिळणार आपल्याला? ए वजा 3 बी एका कंसात आणि ए अधिक 3 बी, त्याचा अर्थ तोच राहतो, काय प्रश्न नाही. उदाहरणार्थ बघा, 2 गुणिले 3 केलं तर उत्तर किती येतं रे? 7. आणि 3 गुणिले 2 केलं तरी उत्तर किती येणार रे? 7 येणार. म्हणजे बघा क्रम बदलला म्हणून गुणाकार बदलणार नाही. मग तसंच आहे लक्षात ठेवायचं. म्हणजेच कुणाचा बघा क्रम बदलला, मी पहिल्यांदा मी काय लिहिलं? ए अधिक बी आणि ए वजा बी, ह्यांचा गुणाकार किती येतो रे? ए वर्ग वजा बी वर्ग. आणि आता तुम्ही जर ए वजा बी गुणिले ए अधिक बी लिहिलं तरी सुद्धा गुणाकार काय येणार? ए वर्ग वजा बी वर्गच येणार. लक्षात आलं का? म्हणून वजा चिन्ह पुढे आलं म्हणून काय फरक पडायचा नाही. ठीक आहे. आता आपल्याला काय मिळेल सांगा. इथं परत कसं होणार?
ए वर्ग
ए वर्ग वजा 3 बी चा वर्ग. हे व्यवस्थित लिहायचं, नाही तर हे 3 चा वर्ग राहतोय शिल्लक तसाच आणि 3 फक्त बी चा वर्ग होतोय, असं नाही करायचं. काय मिळणार आपल्याला? ए वर्ग वजा 9 बी चा वर्ग. नाहीतर हे 9च्या ऐवजी 3च राहतोय आणि बी चा तेवढा वर्ग होतोय, म्हणून इथं कंस मी टाकतोय, बघा लक्षात घ्या. त्यानंतर आपण 9वं गणित लिहूया आपण. 7 एक्स वजा 3 वाय, दुसऱ्या कंसात 7 एक्स अधिक 3 वाय. सांगा बघूया आता गुणाकार काय होणार?
7
7 एक्स चा वर्ग वजा 3 वाय चा वर्ग. हा, 7 एक्स चा वर्ग किती येणार?
49.
49 एक्स वर्ग वजा 9 वाय चा वर्ग. बघा हे आपल्याला काय मिळतात? वेगवेगळे विस्तार बघायला मिळतात. बघा आपण ही तीन विस्तार सूत्र विचारात घेतली. कोणती कोणती? ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए वजा बी कंसाचा वर्ग, एका कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी असेल तर त्याचा वर्ग काय येतो, तर किंवा त्यांचा गुणाकार काय येतो, हे आपण बघितलेलं आहे. हे लक्षात आलं का?